फक्त पूजा खेडकर यांच्यावर कारवाई न होता त्यांना मदत केलेल्या सर्वांवर कारवाई व्हावी आणि अशा प्रकारांना आळा घालावा अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलेली आहे. पूजा खेडकरांना मदत ज्यांनी केली असेल त्या सगळ्यांवर देखील कारवाई व्हायला हवी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलेली आहे आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी.
अखेर पूजा खेडकर यांच्यावर कारवाई झालेली आहे, नेमकं याबद्दल काय वाटतंय? माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, युपीएससीने कारवाई केलेली आहे, कसं पाहताय?
युपीएससीने आता पूजा खेडकर यांचं प्रशिक्षणार्थी पद काढून घेतलेलं आहे. त्यांनी अजूनही काही वेळ मागितलेला आहे चौकशी सा- आपलं उत्तर देण्यासाठी, त्यामुळे ते मला वाटतं त्यांना चार तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे, त्यानंतर अंतिम कारवाई होईल. परंतु झालेली ही कारवाई सुद्धा तशी अ, चांगली आहे असं म्हणता येईल. थोडा उशीर झाला, परंतु याहीपेक्षा गंभीर कारवाई झाली पाहिजे. युपीएससीने स्वतः त्यांच्यावर एफ आय आर दाखल केलेलाच आहे, परंतु त्यांच्या एकटीवर कारवाई न होता ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली त्या सर्वांवर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. कारण मुळापासून हा रोग जर उपटून काढला नाही तर पुन्हा पुन्हा पूजा खेडकर तयार होतील आणि अशीच कारवाई संपूर्ण प्रत्येक राज्यामध्ये झाली पाहिजे. आणि तिथं ज्यांनी ज्यांनी नोकऱ्या किंवा पदं मिळवली, बढती मिळवली, अशी बनावट सर्टिफिकेट देऊन त्या सर्वांवर आणि ते देणाऱ्यावरही कारवाई झाली पाहिजे.
एकंदरीतच युपीएससीने पूजा खेडकर यांच्यावर जी कारवाई केली आहे त्याचं स्वागत जे आहे ते विजय कुंभार यांनी केलेलं आहे. Kailaspuri, Zee media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.